बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. तुम्हाला वाटतं बोंबील फ्रायसाठी खूप तेल लागतं? आजचा व्हिडिओ तुमची धारणा बदलून टाकेल. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोकणची शान चमचमीत बोंबील फ्राय. पण खास ट्विस्ट म्हणजे अगदी कमीत कमी तेलात ही बनणारी हेल्दी आणि क्रिस्पी रेसिपी. घरातल्या कुणालाच कळणार नाही की तेल इतकं कमी वापरलंय. सोबतीला हा कांदा, हे लिंबू आणि वरण मस्त अशी कोथिंबीर. Starter चा हा मस्त प्रकार आहे. घरात जर तुम्हाला पार्टी करायची असेल अशा वेळेस सुद्धा ही bombil fry starter म्हणून सुद्धा करू शकता. चला तर सुरुवात करूया स्वादिष्ट बोंबील फ्रायची. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया.
प्रियाज कुकिंगला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
bombil fry बनवण्याकरता मी 6 ते 7 बोंबील घेतलेले आहेत. कधी कधी बर्फात ठेवल्या जातात आणि त्यानंतर देतात, किंवा फ्रेश असेल तरी त्यात पाणी खूप असतं आणि आपल्याला कमी तेलात या फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामुळे मी ते बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याचे मधनं असे कट करून घेतलेले आहेत. हे मी कट जिथनं फिश घेते तिथनंच करून घेतलेले आहे. फक्त आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ॲक्च्युली आपण ही बोंबील तळू शकतो, पण आपल्याला ही शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तळायची असेल तरी भरपूर तेल लागतं, त्यामुळे एक ट्रिक सांगते आहे, ती केली तर कमी तेलात सुद्धा क्रिस्पी अशी बोंबील तयार होणार आहे. इथे मी थोड्या जवळजवळ करून घेतलेले आहेत सगळ्या बोंबील. त्यावर एक कॉटनचा कपडा ठेवून घेऊयात. त्यानंतर जे काही वजनी असेल आपल्या घरी त्यावर ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून यातलं पूर्ण पाणी निघून जाईल आणि बोंबील थोडी सुकी होईल आणि तळताना सुद्धा कमी तेल ऑब्झर्व करेल. अर्धा तास तरी आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे, कारण बाहेर पाणी निघतं आणि जो कापड ठेवलेला आहे त्यामुळे पूर्ण बोंबील पाणी शोषून घेते आणि ड्राय होत. ही प्रोसेस करणं महत्त्वाचं आहे, कारण मी पहिल्यांदा जेव्हा bombil fry करून बघितली मला सुद्धा आयडिया नव्हती आणि ती खूप तेल ओढून घेत होती, बरंच तेल लागलं होतं. त्यामुळे ही ट्रिक वापरली आणि व्यवस्थित कमी तेलात खूप छान क्रिस्पी अशी तयार झाली होती. आपण अर्ध्या तासासाठी असंच ठेवून घेऊया. त्यानंतर आपल्याला मॅरिनेट करून घ्यायची आहे. अर्ध्या तासानंतर बघू शकता यातनं किती पाणी निघालेलं आहे. जस्ट मी ताट इकडे करून दाखवते आहे.
हे उचलून घेते आहे बघा, कारण एवढं पाणी असेल तर ती फिश फ्राय होणार नाही प्रॉपर आणि तेल सुद्धा भरपूर ऑब्झर्व करेल. हे पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. कापड सुद्धा काढून घेते आहे. बऱ्यापैकी फिश ड्राय झालेली आहे. मॉइश्चर असतं ॲक्च्युली, पण एवढं पाणी असेल तर मग तेल बरंच लागेल आपल्याला आणि भरपूर वेळ तळत राहावं लागेल. आपण याच्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया मॅरिनेशनसाठी. 12 ते 15 मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडं 1 इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर. आपल्याला एक बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपली ग्रीन पेस्ट मॅरिनेशनसाठी रेडी झालेली आहे. जस्ट आपल्याला अशा पद्धतीने सर्व बोंबीलला लावून घ्यायचं आहे आतपर्यंत, आणि टेस्ट खूप छान येते, चवीला अप्रतिम लागतात. ही सगळी प्रोसेस हातानेच करायची आहे, कारण चमच्यानी आपण लावू शकत नाही. सर्व बोंबीलला मी मॅरिनेट करून घेतलेला आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेट होऊ देऊयात. तोपर्यंत दुसरं मॅरिनेशनचं बॅटर तयार करून घेऊयात. यासाठी मी अर्धा वाटी कोकम आगळ घेतलेला आहे. कोकम नसेल, ॲक्च्युली खरं तर ही कोकणातली रेसिपी आहे, कोकणामध्येच मोस्टली बोंबील अवेलेबल असतात. मुंबई पुण्याकडे, मुंबईमध्ये तर असतातच, पुण्यात जरा कमी मिळेल, पण समुद्र असल्यामुळे तेव्हा तिथे मुंबईमध्ये अवेलेबल असतात. तर कोकम मोस्टली असतं तिथे, नसेल तर तुम्ही लिंबूने सुद्धा मॅरिनेशन करू शकता. यातच आपल्याला कोकम आगळमध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मालवणी मसाला असेल तरी आपण घातलं तरी चालेल, तर याने सुद्धा टेस्ट खूप छान येते. हळद घातलेली आहे. त्यानंतर धने पावडर, जस्ट मी थोडंसं मीठ घालते आहे, कारण ऑलरेडी कोकम आगळमध्ये आंबट असतं आणि मीठ सुद्धा असतं, मिठाचं प्रमाण सुद्धा असतं. एकत्रित मिक्स करून घेऊया. याचा आपल्याला सेकंड मॅरिनेशन करायचं आहे. संपूर्ण बोंबीलला आपण लावून घेऊयात मस्त, आणि याला अर्ध्या तासासाठी व्यवस्थित याला अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवूयात. अर्ध्या तासानंतर चेक करून बघू, मस्त बोंबील मॅरिनेट झालेली आहे. परत आपल्याला फ्रायसाठी वेगळं मॅरिनेशनची गरज आहे. रव्यामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचं आहे. रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, त्याचाच पाऊण भाग तांदळाचं पीठ क्रिस्पी होण्यासाठी, त्यानंतर लाल तिखट, पाव चमचा हळद, मीठ.
अर्धा चमचा धने पावडर. याला आपल्याला हातानेच एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे क्रिस्पी होतात आणि रव्यामुळे सुद्धा, पण मोस्टली कोकणामध्ये कोकणची रेसिपी असल्यामुळे तांदळाचं पीठ आवर्जून रव्यामध्ये आपल्याला ही आपण व्यवस्थित मॅरिनेट केलेली बोंबील परत आपल्याला याला रव्यामध्ये घोळवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने संपूर्ण रवा याला लागायला हवा. परत एक घेते आहे. अशा प्रकारे अगदी प्रेस करून लावून घ्यायचं आहे, कारण क्रिस्प आपल्याला अगदी हे कमी तेलात बनवून घ्यायची आणि कमी तेलामध्ये हा रवा निघायला नको, त्यामुळे जस्ट असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपल्याला रेस्ट देण्याची काही गरज नाही आहे, लगेच आपण फ्राय करायला घेऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी Starter म्हणून सुद्धा बनवता येईल. याआधी सुद्धा मी पापलेट फ्राय, सुरमई फ्राय कशी करायची त्याच्या सुद्धा रेसिपी अपलोड केल्या आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. अशाच प्रकारे आपण इतर सुद्धा फिश बोंबील मॅरिनेट करून घेणार आहोत, रव्यामध्ये घोळवून घेणार. संपूर्ण बोंबील मी रव्यामध्ये घोळवून घेतलेले आहेत, फ्राय करून घेऊ. इथे मी पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये अगदी थोडं तेल घालून घेते आहे. तेल छान तापलेलं आहे, अगदी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मी तेल घातलेलं आहे, बघू शकता खूप नाही आहे. अगदी एवढ्याच तेलात आपल्याला ही बोंबील फ्राय करून घ्यायची आहे. तेल प्रॉपर गरम झालं की लगेच होते. अशा प्रकारे 2-2 टाकून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण इकडे तिकडे पॅन करू शकतो. आता गॅसचा फ्लेम अगदी मीडियमच ठेवायचा आहे, कारण आपण सुरुवातीला पूर्ण वाढवून घेतला होता, फुल होता आणि पॅन सुद्धा छान तापला गेला होता. 2 ते 3 मिनिटांनंतर याला मी पलटी करून घेणार आहे. एक साइडनी प्रॉपर क्रिस्पी आपली बोंबील फ्राय झालेली आहे. आपल्याला याला टर्न करून घ्यायचं आहे, अगदी अलगद करायचं आहे अशा पद्धतीने, कारण परत आपल्याला याला टर्न करता येणार नाही, तुटण्याची फार शक्यता असते. बस, परत आपल्याला 5 ते 7 मिनिटं, 5 मिनिटं तरी व्यवस्थित याला तेवढ्याच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, कारण अतिरिक्त तेल घातलं नाही आहे. याच तेलामध्ये इतर सुद्धा आपल्याला बोंबील फ्राय करून घ्यायचे आहे. 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित त्याच तेलामध्ये फ्राय होऊ देऊ. दोन्ही साईडनी अगदी क्रिस्पी अशी फ्राय झालेली आहे, बघू शकता. प्लेटिंग करून घेऊया. तर अशी कोकणची खास कमीत कमी तेलात बनणारी चमचमीत अगदी bombil fry तयार आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, हाईप करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की क्लिक करा. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पुढची कुठली सी फूडची रेसिपी बघायला आवडेल.
पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, नवीन एपिसोडसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.